Manikrao Kokate यांना नाशिक जिल्हा बँकेची नोटीस आलेली आहे. कोकाटे यांच्यासह पंचवीस माजी संचालकांना नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत. कर्ज वाटपातील अनियमितता प्रकरणी ह्या नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहेत. दोन एप्रिलच्या सुनावणीसाठी हजर राहण्याच्या देखील सूचना या नोटिशीच्या माध्यमातून करण्यात आल्या आहेत. सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांच्या समोर याची सुनावणी होणार आहे. राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate गेल्या काही दिवसांपासून चांगले चर्चेत आहेत, कधी त्यांच्या विधानांमुळे तर कधी त्यांच्यावर झालेल्या आरोपांमुळे. दरम्यान पुन्हा एकदा Manikrao Kokate हे अडचणीत आलेले आहेत. Manikrao Kokate यांना नाशिक जिल्हा बँकेनं नोटीस बजावलेली आहे. बँकेच्या तीनशे सत्तेचाळीस कोटींच्या कर्ज वाटपात एकशे ब्याऐंशी कोटींची अनियमितता केल्याप्रकरणी कोकाटे यांच्यासह पंचवीस माजी संचालकांना नोटीस पाठवलेली आहे.
माणिकराव Manikrao Kokate यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. Manikrao Kokate यांच्यासह पंचवीस माजी संचालकांना सहकार विभागाने नोटीस बजावली आहे. नाशिक.
बँकेचे काही काळ अध्यक्ष होते, एटी एटची नोटीस आहे ती. अशा अनेक बँकावर अशा प्रकारच्या नोटिसा येत असतात. त्यामुळं मला वाटतं की ते काय अडचणीत येतील असं नाही. आतापर्यंत Maharashtra तल्या दहा पंधरा बँकावर अशा प्रकारच्या नोटिसा येतात, काही अनियमिततेच्या येतात, चौकशी होते, खुलासा होतो आणि ते तर आता सत्तेत आहेत. त्यामुळे कुणाची वाढ आणि कुणाची अडचण, जनतेचीच अडचण होणार आहे, कोणाची अडचण होत नाही या राज्यात.
एवढंच मी बोलू शकते. तुम्ही मला सांगा, कृषी मंत्रालयाबद्दल तुम्ही बोलताय. आता ही सगळी नोट मी आता माननीय शिवराज सिंग चव्हाणांकडे जाणार, कारण का कुणाकडे वळायचं हाच तर मोठा प्रश्न आहे. कारण का केंद्रातले मंत्री आम्हाला आव्हान करतायत फ्लोअर ऑफ the हाऊसवर की तुम्ही आम्हाला भ्रष्टाचार झाला असेल तर सांगा, आम्ही इथून इन्क्वायरी लावतो. मी सी आर पाटील आणि शिवराज सिंग चव्हाणांचे विनम्रपणे हात जोडून मनापासून आभार मानते की दोघांनी ते दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे Maharashtra तला सगळा जो गलिच्छ भ्रष्टाचार चाललेला आहे तो केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आज आमच्या सगळ्या सगळ्या खासदारांची आहे आणि आम्ही ती करणार, पूर्ण निष्ठेने करणार. कारण का या काळ्या मातीशी इमान राखणारा हा शेतकरी आहे, त्याच्यावर एक गलिच्छ राजकारण आणि यांचा भ्रष्टाचार होणार असेल तो मोडून काढण्याची जबाबदारी आणि नैतिकता वरच, याच्यासाठीच तर आम्ही निवडून आलो.